namaskar, मी स्मिता, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही गावी गेलो होतो उन्हाळा सुट्टीला, त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच लवकरात लवकर शेअर करणार आहे. पण थोडा काही कारणामुळे उशीर होत आहे, त्यामुळे थोडासा उन्हाळ्यातला व्हिडिओ मी उशिरा तुम्हाला शेअर करणार आहे. तर गावी गेला असल्यामुळे ना आमच्या दारामध्ये खूप गवत उगवलं आहे. तर इतकं गवत उगवलं होतं ना, तर तिथं येणं जाणं असं नव्हतंच, त्यामुळं वावर नसल्यामुळे गवत खूप उगवलं होतं आणि त्याच्यामध्ये फुलांची पण झाडं उगवली आहेत. तर ही आहेत तेरड्याची झाडं, बघा किती छान अशी हिरवी हिरवी तेरड्याची झाडं आली आहेत. तर एवढं दाट असेल तर त्याला फुलं लागत नाहीत, म्हणून त्याला काढून टाकावं लागतं, म्हणून मी काढून टाकलं, सर्व स्वच्छ केलं अंगण. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच की पूर्ण गवत काढून मी किती स्वच्छ केलं आहे ते. तर एवढं दाट पावसामुळे उगवलं आहे. तर पावसात असंच असतं, शेतामध्ये राहिले की सगळ्या घराच्या बाजूला आणि शेतात सगळीकडे गवत उगवतं. असं दाट गवत होतं की जसं की कोणी राहतच नाही इथं, असं गवत झालं होतं. तर एक मावशी आहे, तीही मला गवत काढू लागली, तिच्यामुळे थोडं जास्त गवत निघालं.
अंगणामध्ये स्वच्छता असली की अंगण खूप छान दिसतं. असं म्हणतात की घराची कळा अंगण सांगतं. तर अंगण स्वच्छ असलं की घरसुद्धा स्वच्छ आणि छान दिसतं. शोसाठी झाडं असावी फुलांची, छोटी छोटी झाडं असावी, कारण जून जुलैमध्ये अशी फुलांची झाडं येतात आणि खूप छान वाटतं. गणपतीच्या वेळेस खूप फुलं लागतात तर छान वाटतं, पण एवढे पण दाट गर्दी असून त्यांना फुलं लागत नाहीत. तर पातळ अशी एका लाईनी सगळी जर झाडं लावली तर खूप छान दिसतं. तर त्यानंतर मी सगळीकडं अंतरावर मी छोटी छोटी झाडं लावून घेणार आहे. तर हे गेटच्या बाहेरचं पण असंच आहे, इकडं पण असंच गवत झालं आहे, तर ते सर्व मी काढून घेणार आहे. आणि तिकडे समोर जी भाजी दिसते आहे ती भाजी उगवली आहे, त्याला म्हणतात आमच्या इकडे पोकळा. तर तुमच्या इकडे म्हणजे काही ठिकाणी लाल माठ असं म्हणतात, पण पावसामुळे त्याचा लाल कलर झालेलाच नाही, हिरवाच राहिलेला आहे. पाऊस खूप असल्यामुळे लाल माठच हिरवा झालेला आहे. तर त्याच्यामध्ये सदाफुली पांढरी आणि लाल आपली कायम फुललेली असते, तर त्याची पण मी दोन चार झाडं लावली होती, ती तशीच आहे. तर ते फुलांची झाडं ठेवून बाकीचं गवत मी काढून टाकणार आहे.
सुटसुटीत झाडं छान दिसतात अंगणामध्ये, म्हणून मी सगळं सुटसुटीत करणार आहे. त्यानंतर तुम्हाला मी दाखवेलच की झाडं कशी लावली आहेत आणि कसं अंगणामध्ये झाडांची मी व्यवस्था करते आणि झाडं लावते. मला खूप आवड आहे झाडांची, म्हणून मी सगळ्या साईडनी झाडं लावली आहेत. सगळेजण काढतात पण मी एकटीच लावते. रोडच्या साईडला मी फुलांची झाडं मोठी मोठी लावली आहेत, तर ते पण खूप छान दिसतात. त्यांना शेळीसाठी गवत न्यायचं होतं, तर म्हटलं घेऊन जावा, कारण शेळ्यांना
झाडपाला आणि भाजीपाला खूप आवडतो, शेळ्या खूप आवडीनं खातात, म्हणून त्या शेळीसाठी गवत घेऊन जात आहेत. तर असं सर्व काढून टाकलं आहे. एवढं गच्च भरलं होतं की कुठं पाय ठेवायला जागा नव्हता.
मंगळवेढ्यावरून मी आईकडून रोपं आणली होती, आळू पण आणला होता. हे सगळं स्वच्छ करून मी आळूची रोपं लावणार आहे. आणि ते मध्ये दिसतं आहे ते गवती चहा आहे, तर तोही मी उन्हाळ्याच्या अगोदर लावलेला होता. तर गवती चहा सोडून बाकीची झाडं सोडून मी पूर्ण उपडून काढणार आहे. तर दिवस दोन दिवस मला तर लागलेच सर्व स्वच्छता करायला. तर बसून बसून घरातली कामं आवरत आवरत मी सगळी साफसफाई केली, गवत काढून घेतलं. अंगण खूप मोठा असल्यामुळे मला जास्त वेळ लागला, जास्त दिवस लागले. तिकडे पेरूचं झाड आहे, तर बघू शकता असं मी अंगण एकदम स्वच्छ केलं आहे. खूप छान असं झाडं काढली आहेत. आणि आता जिथं जिथं मला झाडं लावायची आहेत तिथं मी एका लाईनी झाडं लावणार आहे. आणि ही जी आहेत ती जे येत नाहीत ती झाडं मी अशीच ठेवली आहेत आणि जी जास्त आहेत ती मी काढून टाकली आहेत. तर असं अंगण स्वच्छ केलं आहे, बघू शकता तुम्ही. खेड्यामध्ये असं अंगण स्वच्छ ठेवावंच लागतं, नाहीतर सापाकिरडाची भीती असते. आणि हे आहे आंब्याचं झाड. आता आंब्याचे आंबे सगळे संपले आहेत आणि हा आहे शेवटचा आंबा. बघू शकता तुम्ही, हा शेवटचा राहिलेला आहे शेंडफळ. हा आंबा मला सापडला. आणि विशेष म्हणजे पहिल्यांदा पाड लागल्यावर मलाच आंबा सापडला होता आणि शेवटचा आंबा पण मला सापडला. तर ही होती गंमत आंब्याची. आणि नंतर आम्हाला शेतात जायचं होतं. शेतामध्ये गवारी तोडणी चालू आहे, तर गवारी लावली आहे, तर ते गवारी पण तुम्हाला मी दाखवते.
आम्ही गवारी उन्हाळ्यामध्ये लावली होती. तर उन्हाळ्यामध्ये गवारी लावल्यानंतर जून जुलैमध्ये गवारी सुरू होते Market मध्ये यायला. ऊन खूप होतं आणि त्या उन्हामध्ये बिया लावल्या होत्या, चांगल्या प्रतीच्या बिया लावल्या होत्या. आणि मग त्यानंतर पाणी देणं, शेणखत घालणं हे सगळं करून घेतलं. आणि नंतर मग दोन महिन्यानंतर गवारी चांगली वाढली आणि त्यानंतर मग गवारीला शेंगा लागायला सुरुवात झाली. त्यानंतर मग बायकांची तर गरज पडतेच, तर बायका असल्याशिवाय गवारीची तोडणी पालवणी होतच नाही, तर त्यासाठी बायकांची खूप गरज असते.
उन्हाळा असल्यामुळे लावलेल्या बियांना वेळेवर पाणी द्यावं लागतं आणि जेवढं होईल तेवढं प्रयत्न करून पाणी दिलं आणि गवारी छान उगवली. त्यात पण शेतकऱ्यांना खूप अडचणींना तोंड द्यावे लागते. आमचा लाईटचा डेपो जळाला, त्यामुळे पाणी द्यायला उशीर झाला, तरी गवारी चांगली आली. दोन महिन्यानंतर गवारीला फुले लागायला सुरुवात झाली आणि परत असाच पाण्याचा प्रॉब्लेम. तरी पाऊस असल्यामुळे गवारीला पाणी मिळाले, मग अशी गवारी चालू झाली आणि एवढ्या कष्टातून शेवटी गवारी शेतात आली आणि आता बायका लावून तोडून घेतली. त्याचसोबत पाला काढला. पाला काढ काढला म्हणजे त्याला पालवणी असे म्हणतात. शेंगा तोडून सावलीला ठेवायच्या आणि गाडी येण्याच्या अगोदर बॅगा भरून ठेवायच्या. आम्ही वजन करून ठेवतो. गाडी आली की ते त्या बॅगा गाडीत ठेवायच्या, म्हणजे ते Market ला जातात आणि मग दुसऱ्या दिवशी त्याचा निलाव होतो. मग आपल्या हातामध्ये पट्टी येते. तर बाकीचा सर्व खर्च जाऊन बायकांच्या हजेरी देऊन मग जे शिल्लक राहील ते शेतकऱ्याचं असतं आणि एवढं सगळं करून पण हातामध्ये काहीच राहत नाही. आणि जर भाव नसेल किंवा कमी असेल तर नंतर अजून शेतकऱ्याला खूप तोटा सोसावा लागतो. भाव असेल तर खर्च जाऊन त्याचा प्रपंच भागतो, असं असतं शेतकऱ्याचे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर संपूर्ण व्हिडिओ बघत जा आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि हे बघू शकता तुम्ही, हिरवीगार अशी छान गवारी आलेली आहे शेतामध्ये. उन्हाळ्यामध्ये लावूनसुद्धा हिरवी छान अशी मस्त गवारी आली आहे. तर ह्या वर्षी उन्हाळा एवढा होता, खूप उन्हाळा होता. तर त्यानंतर आम्ही तोडल्यानंतर गवारीच्या बॅगा अशा दिसतात, तुम्ही बघू शकता. लांबसडक गवारी, देशी गवारी आहे ही. तर देशी गवारी चवीला खूप छान असते म्हणून आम्ही तीच लावतो. सर्वांना हीच गवारी आवडते. ह्या शेंगा तोडून सावलीला ठेवायच्या आणि त्याला ऊन लागू द्यायचं नाही. बाहेर ठेवल्या तर त्या काळ्या पडतात. एकदा तोडा झाला की शेंगा परत काळ्या पडत जातात हळूहळू, म्हणून चांगल्या हवेला ठेवायच्या आणि त्याच्यामध्ये जो काही कचरा आहे, पाला आहे तो निवडून काढायचा, स्वच्छ करायची गवारी आणि नंतर मग आपण बॅगा भरून त्या बॅगा पाठवायच्या. त्याच्यामध्ये आपलं नाव टाकायचं आणि त्या बॅग बॅगा पाठवायच्या. निलावामध्ये भरपूर अशा आवक येते आणि त्यामुळे आपली कोणतीही ओळखता येत नाही, म्हणून शेतकरी आपली एखादी खूण किंवा आपले नाव टाकतात त्याच्यामध्ये आणि ती गवारी नंतर जे गाडीवाले असतात ते आपल्याला निलाव झाल्यानंतर ते तिथली पट्टी घेतात आणि ते पट्टी आपल्याला घरी घेऊन येतात.
तर शेतकऱ्यांसाठी ते एक चांगलं आहे, कारण स्वखर्चाने जर एवढ्या लांब लांब गवारी घेऊन जायचं किंवा कोणतंही माळवं बाहेर घेऊन जायचं म्हटलं की गाडी भाडं आलं, जाणं येणं आलं, त्याच्यामध्ये काहीच परवडत नाही. पण काही गाड्या अशा असतात की त्या माल पोचवतात आणि आपलं मालाची किंमत झाली की ते आपल्याला पैसे घरी आणून देतात. तर हे खूप छान आहे. तर अजून काही माळवं असेल तर वांगे, मिरच्या, टोमॅटो हे असं सर्व माळवं गाड्या भरून इथून जातात आणि मग शहरामध्ये त्या विकतात. खरं तर शहरामध्ये माळव्याची अत्यंत गरज असते. जवळपास शेत नसल्यामुळे त्यांना विकतच घेतल्याशिवाय पर्याय नाही. तर अशा प्रकारे आमची गवारीची शेती आहे. तर तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि माझे सर्वच व्हिडिओ एकदा बघा आणि आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तर मी हे डेली ब्लॉग बनवते, ह्याच्यामध्ये माझे स्वतःचे, घरातले, घरातल्या कामांविषयी किंवा वेगवेगळी रेसिपी आणि शेतामध्ये कशी कामं चालू असतात हे मी सगळं ऑलराऊंड तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. गावाकडचं वातावरण कसं असतं हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर गावाकडं खूप छान वातावरण असतं, तर खूप छान वाटतं गावाकडं. तशी गैरसोयीही होते, पण त्याच्यातून ॲडजस्ट करायला हे गावाकडच्या लोकांना सहज जमतं. आणि प्रत्येक गोष्ट ही अगोदरच करून ठेवावी लागते किंवा दवाखाना असू द्या किंवा किराणा असू द्या किंवा कोणतंही काम असू द्या, ते वेळेच्या अगोदरच करून घ्यावं लागतं. नाहीतर ऐन वेळेस पाऊस असला, उन्हाळा असला, उन्हामध्ये लांब चालत जाणं किंवा पावसामध्ये जाणं, तर त्या अगोदरच आपली व्यवस्था पण करावं लागतं. शहरामध्ये कसं असतं की पाच मिनटात कोणतीही वस्तू जर पाहिजे असेल तर पाच मिनटाच्या आत ती वस्तू आपल्याजवळ येते आणि आपण जाऊन घेऊन येऊ शकतो. पण गावाकडं तसं नसतं. गावाकडं जरा असं लांब जावं लागतं आणि आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला घेऊन यावं लागतं. तर अशा प्रकारे मी ब्लॉग बनवते, शेतामधले, घरामधले, मुलांचे किंवा मला काही कलाकुसर येत असेल तर त्याचे मी व्हिडिओ ब बनवते. म्हणून मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन तीन वेळा सांगितलं आहे की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण एका व्हिडिओला बनवायला खूप वेळ लागतो आणि खूप मेहनत करावी लागते. हे प्रत्येक यूट्यूबरला माहिती आहे आणि प्रत्येक यूट्यूबर त्यातूनच जातो आणि आपलं सर्व काम व्यवस्थित वेळेवर करत करत ते व्हिडिओ बनवतात आणि त्याला आवाज द्यायचा, बाकी सर्व एडिटिंग करावी लागते. तर चला आता ह्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि माझी गवारी कशी वाटली हेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.